आदरणीय व्यासपीठ आणि इथे जमलेले सर्व आमचे शिक्षक वृंद आणि सर्व माता भगिनी यांचे खूप आणि आज आम्हाला इथं बोलवून जे आम्हाला कार्यक्रमामध्ये सहभागी केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझं नाव अरुणा शीतल भागीनाथ खरात. आमच्या गावाचं नाव जैतापूर आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आदर्श शाळा. तर आज आम्हाला इथं बोलवलं, आम्हाला सगळ्यांना बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. आणि सांगायचं म्हटलं तर 2020 पासून जे आपल्या हे निपुण भारत अभियानाची सुरुवात झालेली आहे, तर आमच्या गावामध्ये सर, आवाज येतोय का? आमच्या गावामध्ये 2020 पासून जे निपुण अभियानाची सुरुवात झालेली आहे, तर त्यामध्ये 2021 ते 22 पासून आमचा हा उपक्रम खूप चांगल्या पद्धतीत चालू आहे. आमच्या गावामध्ये एकूण 11 माता पालक गट आहे आणि त्यापैकी आमचा हा एक आज आम्हाला जो इथं उपस्थित केलेला आहे, आमच्या गटाचं नाव सावित्रीबाई फुले गट आम्ही असं ठेवलेलं आहे. कारण ज्या स्त्रीनी इतके कष्ट करून सर्वात प्रथम महिलांसाठी काही करण्याची जिद्द ठाणली, जर तशी माता जर आपल्याला आतापर्यंत जर आल्याच नसत्या जन्माला, तर मला नाही वाटत आम्ही इथपर्यंत बसलेलो असतो म्हणून. या खुर्च्यांवरच आम्ही इथपर्यंत या स्टेजपर्यंत पण येऊ शकलो असतो. कारण तेव्हाची परिस्थिती आताची परिस्थिती जर बघितली तर सगळ्या बसलेल्या आता आपल्या सगळ्या त्या माता भगिनी आणि आपण सगळ्या खेडेगावामधूनच आलेल्या आहे. तर म्हणजे आनंद पण होतो की काहीतरी बोलण्याची आणि इथपर्यंत येण्याची आम्हाला या निपुणमुळे संधी मिळाली. आणि त्याचं सोनं आपण कसं सुरुवातीला जर कोरा पेज घेतला आणि त्या कोऱ्या पेजवर फक्त कोणी आलं म्हटलं चित्र काढ, फक्त कोऱ्या पेजवर चित्र काढून चालणार नाही, तर त्याच्यामध्ये रंग सुद्धा आपल्याला भरावे लागतात. आणि ते रंग ते चित्र दिलं आम्हाला निपुण भारत अभियानाने आणि त्याच्यामध्ये रंगवायचं कसं, ते पूर्ण दाखवायचं कसं, ते म्हणजे समोरच्याला वाटलं पाहिजे खरं याच्यामध्ये काय आहे, तर ते करण्याचं काम आमच्या शाळा, आमचे शिक्षक पाटील मॅडम, आमचे सगळे शिक्षक वृंद यांनी केले. आणि तो जो छोटा छोटा जो कलर आहे तो मी मानते की आम्ही माता पालकामध्ये आहे आणि तेव्हापासून ते चित्र आमचं खूप छान रंगलेलं आहे. आणि आतापर्यंत मॅडम आमच्या गटामध्ये आमचा आता हा 32वा आयडिया व्हिडिओ आहे. तर यामध्ये म्हणजे असं नाही की फक्त एक तास महिलांनी जायचंय, बसायचंय आणि उगा काहीतरी शिकायचं नाहीये, तर मुलांसोबत जे साक्षरता आपण म्हणतो, संख्या ज्ञान आणि अक्षरांची ओळख, हे जे मॅडमनी सांगितलं आता की मुलगा हा 6 वर्षापासून ते 8 वर्षापर्यंत हा खूप चांगल्या प्रकारे त्याचा बुद्धीचा विकास होतो. खरं म्हटलं तर मॅडम जसं म्हटल्या की जे बाळ आपल्या आईच्या पोटात असतं आणि ते 3 वर्षापर्यंत त्याचे 1000 दिवस पूर्ण असतात, त्या पोटातल्या 9 महिन्यामध्ये पण ते आईकडून खूप काही शिकतं, पण ते जेव्हा जीवनात येतं, आयुष्यात त्याचा जन्म होतो, तेव्हा त्याचा खऱ्या अर्थाने त्याचं शिक्षण सुरू होतं. आणि मग आईचं काम असतं त्याला शाळेपर्यंत जाण्यापर्यंत आणि त्याला मार्गदर्शन करण्याचं. पण जेव्हा तो मुलगा आपला पहिलीला जातो, तर तेव्हा शिक्षकांची खूप मोठी जिम्मेदारी असते की आपल्या मुलाला वाचणं, लिहिणं, पूर्ण गोष्टी समजणं हे आल्याच पाहिजे. तर सुरुवातीला काय झालं, कोरोनाचा काळ आला आणि कोरोनाच्या काळामध्ये खूप म्हणजे भयानक परिस्थिती निर्माण झाली की मुलं हे घरीच राहिले. त्या वर्षी पहिलीला मुलांची हे जाणंच झालं नाही. तर तरी पण आमच्या शिक्षकांनी ऑनलाईन क्लास घेतले, पण त्याच्यामध्ये जी काही कमतरता होती, या निपुण भारत अभियानाची जे सुरुवात झाली त्याच्यापासून घरच्या मातांनी सुद्धा पालकांना कसं शिकवायचं, कसं मुलांचा संवाद साधायचा, कशा प्रकारे आपण त्यांना शिकवायचं. कारण पहिले मातांना हे पण माहिती नाही, फक्त आपला मुलगा जातो शाळेत येतो तर झालं. पण आता काय झालेलं आहे, आता आमच्या सरकारच्या मातांना तुम्ही इथं चान्स दिला, याच्यामध्ये या अभियानामध्ये सामील केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद निपुणच्या सर्व.